असणारा आराखडा काय आहे?
आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावर आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल, कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहे. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं की घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहे, कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला, लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही, कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाने काहीच नाहीये, मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, सतराच किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे, फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं, आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय. चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करेन, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबतचं आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही सांगतो, कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळं ते निवडणुका फेवडणुकाचं मला नाही त्याच्यात काय
आणि आपली भूमिका काय असणार आहे?
ते आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत, म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका?
नाही नाही आत्ता आत्ता कसं काय सांगा मी, आत्ता कसं काय सांगा ना, आत्ताच नाही सांगा
आणि आव्हान काय असणार आहे समाजाला?
नाही, आपली एक पोस्ट फिरते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट फिरते का?
ना. काय चुकीचं आहे समाजाचं, काय
मग
हं, हं.
चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय, आत्ता पण सांगतो, महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातूनच सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं आणि फोन करून सांगायचं मुंबईला चला.
हं.
सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं आहे, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचे नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे. जी काय पोस्ट फिरती ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली नसते.
जे येणार नाहीत त्यांना
बहिष्कार काय टाकायचं,
तेच ना,
जागा दाखवली पाहिजे.
पाडून टाकायचे.
काय केलं पाहिजे?
आरक्षण आंदोलनाची नेमक्या कोणत्या मागण्या असतील?
सर्वोच्च न्यायालयानं सर्वोच्च न्यायालयानं काल परवा एक निकाल दिला की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील.
सरकारकडे कोणत्या मागण्या आहेत सध्याला?
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय?
चांगलं आहे ना, हो द्या ना मग, चांगलं आहे ना, हो द्या ना. आता काय अडचण नाही.
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे?
ने-
तुम्ही जी
काय मागण्या कुठल्या
मराठा
आर घेऊन काय
कुठल्या?
मराठा आणि कुणबी एक आहे, तो अध्यादेश जी आर आम्हाला पाहिजे.
बरं, त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
हटणार नाहीत, कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे, तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे. अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्याच सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे जे आर काढायला काही हरकत नाही. आत्तापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्याला ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत अठ्ठावन्न लाख, त्याच्यामुळं कायदा पारित करावा लागत. दुसरं, हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांचं, औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतक्या नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे. मग आम्हाला ते ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेटेर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. अधिसूचना काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्या. अशा आठ नऊ मागण्या आहेत ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.